स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये. आज तुम्हाला आमच्या अंशूच्या बर्थडेचे व्हिडिओ बघायला भेटतील. सगळे व्हिडिओ टाकणार आहे आम्ही, नक्की बघा. ताप, सर्दी, खोकला याची साथच निघाली आहे, त्यामुळं जास्तीत जास्त बाळांची काळजी घ्या. मोठ्या माणसांना ताप सर्दी झाली असेल तर बाळांना लांब. हे बघा, आमच्या अंशूचा केक आम्ही ओपन करतोय.
अनबॉक्सिंग.
हे बॉक्सिंग खोलतोय.
केक, बर्थडेचं अनबॉक्सिंग, केकचे अनबॉक्सिंग.
हे बघा, तुम्हाला केक दाखवा की जरा.
बघा.
अंश, इकडे बघ बा. ए.
इकडे बघा, इकडं. कोणाचा बर्थडे? कोणाचा बर्थडे?
नाही
तू काय करायला?
मी बसलाय.
केक खात.
केक खात.
आम्ही सगळे आता हे लहान मुलांना देतोय समोसे, चिप्स, केक. हा झाले का आज?
अशा प्रकारे आमच्या अंशूचा बर्थडे झालेला आहे आता. तर आमच्या सासूबाईंना शुगर आहे, तरी पण थोडा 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 जाऊन केक खात आहेत आणि म्हणतात की अजून काय आहे का गोड म्हणून. बघा आता सांगा तुम्हीच कमेंटमध्ये सांगा केक गोड असतो की नसतो म्हणून.